नमस्कार, मी सौ रेखा दयानंद हिरेमठ. मधुमालती या काव्यसंग्रहाद्वारे वल्लरी मीडियामार्फत माझे काव्य लेखनामध्ये पदार्पण झाले. यासाठी वल्लरी मीडियाची मी खूप खूप आभारी आहे. तसेच वल्लरी मीडियाने Shabd Vallari या नावाने यूट्यूब चॅनल मार्फत आम्हा नवोदितांना एक व्यासपीठ निर्माण करून दिले आहे. यासाठीही वल्लरी मीडियाचे आभार. माझ्या मधुमालती या काव्यसंग्रहातीलच माझे एक विडंबन गीत मी सादर करीत आहे. whatsapp किंवा सोशल मीडियाचा जो परिणाम समाजावर होत आहे त्यावर या विडंबन गीतातून मी प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला आहे. भातुकलीच्या खेळामधले राजा आणि राणी हे गाणे सर्वांना माहीतच असेल. गीतकार, संगीतकार या सर्वांची सर्वप्रथम मी माफी मागते. त्यांना दुखवण्याचा माझा हेतू नाही, पण या विडंबन गीताद्वारे माझे विचार मी पोचवू इच्छिते. यासाठीचा हा माझा प्रयत्न. मेंदूला आल्या मुंग्या. whatsappमधले फॉरवर्ड्स आणिक काही बाही, मेंदूला आल्या मुंग्या आणि डोक्याचे झाले दही. कोणी येतो आणिक देतो डिग्री वाचून सल्ला, कोणी येतो आणिक करतो सिस्टीमवर हल्ला. गुड मॉर्निंगच्या मेसेजने, गुड मॉर्निंगच्या मेसेजने ग्रुपचे शटर उघडे कोणी, मेंदूला आल्या मुंग्या आणि डोक्याचे झाले दही. एकाएकी येतो कोणा संस्कृतीचा असा पुळका, सुतावरून कोणी गाठे मग स्वर्गाचा सुळका. ॲडमिनच्या मग डोळा येई, ॲडमिनच्या मग डोळा येई दाटूनिया पाणी, मेंदूला आल्या मुंग्या आणि डोक्याचे झाले दही. म्हणे बापडा किती जणांचे भांडण मी सोडवावे, कशासाठी मेंबर्सनी एकमेकासंगे भिडावे. कोणालाही कळली नाही, कोणालाही कळली नाही ॲडमिनची ती वाणी, डोक्याला आल्या मुंग्या आणि स्टेटस अपलोड केले जाते पिकनिकला जाताना, चोरी झालेली कळते मग घरी परतताना. असे स्टेटस पाहुनी, असे स्टेटस पाहुनी चोरांच्या तोंडा सुटे पाणी, मेंदूला आल्या मुंग्या आणि डोक्याचे झाले दही. whatsapp फॉरवर्ड्स आणि काही बाही, मेंदूला आल्या मुंग्या आणि डोक्याचे झाले दही.